आज मी शेंगदाण्याची चिक्की करते. असे शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले. त्याची वरची सालं मी काढणार नाही आहे, असंच बारीक करून घेणार आहे, आबडधोबड मिक्सरमधून बारीक करून. आणि हा गूळ एवढा आणि एक चमच्याभर सुंठाची पूड आहे, ही सुंठ घालायची त्याच्यामध्ये, म्हणजे थंडीच्या दिवसात आणि चांगलं असतं नाही आहे. आता मी वाटून घेते वाटून घेते. झालं वाटून काढून घेते, असं आबडधोबड वाटून घ्यायचं. तर कढई तापत ठेवते, म्हणजे गूळ वितळून घ्यायचं त्याच्यात कढईमध्ये. कढई तापली, दोन चमचे तूप टाकते त्याच्यात, खाली गूळ लागू नये म्हणून. आता गूळ वतते. हा साधा गूळ आहे, आपण रोज खातो तोच गूळ आहे, हा चिक्कीचा गूळ नाही आहे. वितळू दे गूळ. गूळ कसा आता वितळायला वितळू दे जरा अजून. गूळ चांगला झाला आता वितळाय आपला, चांगले हे झाले, बुडबुड यायला लागले. जास्ती पाक त्याचा करायचा नाही आपल्याला. झालंय आता. ही एक चमचा सुंठ पूड. तर मी ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट ओतते, आबडधोबड वाटून घेतलेला, हलवून घ्यायचा, चांगला गोळा बनवून द्या. झाला आता काढून घेते ताटामध्ये थापून काढून घेते, गॅस बंद करते, ताटामध्ये काढते, भांड्यामध्ये या सैनी पसरून घ्यायचं. ते काय तुटत नाही किंवा काय नाही, चांगली होती ती. मी अशी चमचेने करते, उलटण्याला टाकते.
झालं आता असं साईडनं असं हे करायचं आणि किंवा असं बोटाने केलं तरी चालतंय, असं हाताने गोलच्या गोल असंच करून घ्यायचे. चांगले होते आणि मस्त अगदी वडी याची शेंगदाण्याची. आणि सुंठपूड त्याच्यामध्ये घालायची, थंडीच्या दिवसात चांगलं असतं. आणि शेंगदाणे गुळात हे वडी केलेली मस्त लागते आणि छान असते. जरा हाताने मी असं करते, ते काय तुटत नाही किंवा काय मोडत नाही, काय नाही. थंड होऊ दे आता जरा, कोमट असतानाच मग कापून घ्यायची. आता कोमट आहे ते जे हे पाडून घ्यायची. मग कोमट थंड लय झाली तर त्याच्या वड्या पडत नाही. मग तर कोमट आहे ते असं कापून घेते मी. असं मी कापून घेते सगळ्या. अशी कापून झाली आता सगळी. कोमट कोमट आहे ते हलक्या हाताने अशी वडी पाडून घ्यायची कापून. तुम्हाला केवढ्या मोठ्या छोट्या त्यानुसार तुम्ही पाडू शकता त्याच्या वड्या. अशा हलक्या हाताने हे करून घ्यायचे कापून, मस्त होते अगदी भारी. आता किती वेळ पण लागत नाही, किती पटक्याने होते अगदी. आणि मस्त छान झालेत, अगदी भारी झाले. बघा एक नंबर झालेत अगदी भारी. तर भरून घेते मी. झाली शेंगदाण्याची वडी, किती मस्त छान झाली आहे चिक्की शेंगदाण्याची. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली सांगा. तुम्ही पण अशीच करा, जशी मापं मी घेतली तशीच मापं घ्या, तुमची एक नंबर चिक्की होणार.